जगभरातून अनेकांच्या नजरा या अंतराळवीरांच्या परतीच्या प्रवासाकडे लागलेल्या होत्या. आठ दिवसांची मोहीम तब्बल नऊ महिन्याने लांबल्याने त्यांच्या परतीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागून होतं. अखेर त्या परतल्या असून जगभरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. भारतीय वंशाची आणि nasa मधील वरिष्ठ अंतराळवीर सुनीता विल्यम्स अखेर नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पृथ्वीतलावर उतरली. भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळ nasa चे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर दोन्ही अंतराळवीर सुरक्षितपणे खाली उतरले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे स्पेसएक्स कॅप्सूल आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनहून निघाल्यानंतर काही तासातच बुधवारी सकाळी गल्फ ऑफ मेक्सिको येथे उतरले. फ्लोरिडातील तल्लासीच्या किनाऱ्याजवळ हे कॅप्सूल उतरले. जगभरातून अनेकांच्या नजरा या अंतराळवीरांच्या परतीच्या प्रवासाकडे लागल्या होत्या. आठ दिवसांची मोहीम तब्बल नऊ महिन्याने लांबल्याने त्यांच्या परतीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागून होतं. अखेर त्या परतल्या असून जगभरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर मंगळवारी फ्लोरिडा पॅनहँडलजवळ मेक्सिकोच्या आखातात उतरून पृथ्वीवर परतले. यावेळी त्यांना पहिल्यांदा गुरुत्वाकर्षण जाणवले. दरम्यान सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात सुमारे नऊ महिने राहिले. त्या काळात त्यांनी तिथे काय केलं याबाबत nasa ने माहिती दिलेली आहे. हा प्रवास nasa, स्पेसएक्स आणि अमेरिकेच्या अंतराळ संशोधनातील वचनबद्धतेचा पुरावा आहे. तुमची सामर्थ्य आणि समर्पण जगातील अंतराळ उत्साहात लोकांना प्रेरणा देत आहे. मंगळवारी स्थानिक वेळेनुसार व्हाईट हाऊसने अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अडकलेल्या nasa क्रू नाईन अंतराळवीर सुनीता विल्यम्स, Nick Hague, Butch Wilmore आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव यांच्या परतीला कसे प्राधान्य दिले यावर प्रकाश टाकला. व्हाईट हाऊसने म्हटले की अंतराळवीर सुरक्षितपणे परतले आहेत. यांच्या सुरक्षित परतीत श्रेय एलॉन मस्क यांना दिले जाते. वचन दिले, वचन पूर्ण केले. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी नऊ महिने अंतराळात अडकलेल्या अंतराळवीरांना वाचवण्याचे वचन दिले. आज ते अमेरिकेच्या आखातात सुरक्षितपणे खाली उतरले. इलॉन मस्क, स्पेसएक्स आणि nasa चे आभार. व्हाईट हाऊसने एक्सवर अशी पोस्टसुद्धा केलेली आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.